काय करायला लागलाय?
काय करायला लागला नाही, कपडे तुम्ही कुठं ठेवता नेमकी? एक तर ड्रेस गावते का शर्ट गावते, काय आहे काय यात? हे सगळे दिसत भरून ठेवले, मांडले इथं.
तिथे तुझ्या इथं त्याला हात लावायचं नाही काम तिथं. आणि त्या खाली बघा तुमचे कपडे.
अगं पण पूजा, नीट एका जागी ठेवायचं असतं, घडी घालून करून. एक तिथं पडलेलं असतं तर एक इकडं असतं, तर एक इकडं असतं.
किती पण नीट ठेवा, एक सापण झाली की सगळीच कुठून टाकायचं, म्हणून मी आता ठेवायचं बंद केले.
हा, ठेवायचं बंद केले.
एक सापण झाली की पार सगळं सत्यानाश करायचं. माणूस येऊ सुद्धा पर्यंत दम नसते देईपर्यंत, आणि दुसऱ्याला जाऊन घ्यायची पण झाली.
पण आपणच नीट आवरावं, नीट ठेवावं, जिथले तिथं ज्याला जे लागतंय ते वर ठेवावं, तेवढं कुठं.
आम्हाला स्वप्न पडलेलं असते तुम्हाला आज काळी पॅन्ट घालायची आहे का निळी पॅन्ट घालायची आहे. वरी काळी ठेवलं का निळी घालून जायचं, आणि निळी ठेवलं की काळी घालून जायचं.
ती तुझा उपास आहे म्हणून असे चिडचिडपणा आणि भांडण काढायला मूड आहे तुझा. गुरुवार धरलाय.
धरू द्या, तुम्हाला काय करायचं काय तर धरू द्या.
तीच गुरुवार धरलाय.
त्याच्यात तुमची किरकिरी अजून वरी. तर इथं माणसानं काय खाल्लं नाही पिल्लं नाही.
खायचं पोट भरून. सकाळी उठून साबुदाणा खायचा, 11-12 वाजता भगर खायची, 4-5 वाजता रताळे बटाटे खायचे.
हा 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 हा. काय उपास धरला अर्थ आहे का मग?
5-6 वाजता केळं खायचे. तीच धरण्याचा अर्थ नाही म्हणून आमच्यावर रागरागपणा करा आणि चिडचिड करायची तुम्ही, तेवढंच राहिले बघायचं.
सुरुवात कोणी केली? तुम्ही.
हा.
कपडे कोणी इसकटली सगळी?
नको, आम्हाला कपडेच नको.
हे सगळे कपडे कोणी इसकटली? तुम्ही. म्हणजे ठेवायचे बी तुम्हीच. लय झालं आता आवरून आवरून.
उगं माणूस गपचूप बसले, त्याचा फायदा उचलते ती पण.
बोला, तुमचं लाईव्ह रेकॉर्डिंग करायला लागली मी, कळलं का?
काय बोला? नको, आमचे लाईव्ह रेकॉर्डिंग सगळ्या जगाला माहिती, लाईव्ह रेकॉर्डिंग मध्ये.
कळते की सगळ्यांना? समजून तर घ्यायचं नाही छान माणसाजवळ, मुलं दुप्पटच किरकिरी.
आता माझी काय चूक आहे का तुम्ही सांगा.
किती झोपाव तर आत्ताच उठले तर एक 10-15 मिनिटं झालं आणि अजून हे करून.
झोपलेलो उठले म्हणून झोपेतनं उठल्यावर शर्ट बदलाव, कपडे बदलून बाहेर जावं म्हणून विचार चालू होता.
बाहेर जाय म्हणून विचार चालू होता. हे कसलेच कुठून ठेवलं सगळं, जरा एक सापलं नाही तर.
मग ठेव नीट मग.
तीच करते, तुम्हीच टाकून ठेवते. कामवाली बाईच बनवून आणली की सांगा लागली.
राव, तुझ्या काय नादी लागण्यात अर्थ नाही.
काय लागू नका, ती इसकटलेलं नीट ठेवायचं तूच तुम्ही. मी काय नीट ठेवणार नाही म्हणजे नाही.
कशाला नीट ठेवायचं? ठेवू नका मग.
मग पडू द्या, मला तर काय करायचं.
मागं लागलं नाही तुमच्या.
पडू द्या, आम्हाला बी काय घेणं देणं नाही, राहू द्या.
राहू द्या तर राहू द्या.
जा निघा.
वैतागवाडी. आता काय झालं डोक्याला हात लावून बसायला?
गपचूप बसायला पण बघत नाही का आता?
अशी करून जशी काय काम किती 10-12 टोपले होते तरी डोक्यावर. हाय का नाही तिथं? काय झालंय म्हणा, ये इकडं.